तुतारीमध्येच मानवंदना दिली जाते आणि देखावा सादर होतोय. श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वर. मी या ठिकाणी विशेष नोंद करेन, गतवर्षीचा हा एक विजेता संघ म्हणून ज्याची नोंद गतवर्षी झाली होती, असा हा श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वर. देखावा सादर होतोय तो श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वरच्या माध्यमातून. छान असा देखावा आपण पाहतोय. आणि जोरदार असं झांज वादन आपल्याला पाहायला मिळतंय. उंच निशाण डौलाने फडकताना या संघाचं, अर्थात श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वरचं. गतवर्षीचा याच ठिकाणचा हा विजेता संघ आहे आणि त्यामुळे निश्चित या संघाच्या थोड्या आशा पल्लवित असणार आहेत, कारण गतवर्षी याच संघानं या ठिकाणी विजयश्री या स्पर्धेतली खेचून आणली होती आणि आपल्या संघाचा एक मोठा नावलौकिक या ठिकाणी मिळवला होता. तोच हा संघ श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे. छान या ठिकाणी देखावा आपण पाहिला तो या देखाव्याच्या माध्यमातून आणि छान सादरीकरण देखाव्याचं झालेलं आपण पाहिलं. आणखी संघ प्रवेश संकल्पनेतून साकार झालेला हा शिमगोत्सव आणखी पालखी नृत्य स्पर्धा सोहळा आपण या ठिकाणी अनुभवतोय. खरं तर शिमग्याला ग्रामदेवतेची पालखी नाचवण्याच्या प्रथेतून कोकणात आता आधुनिक पालखी नृत्याचा जन्म झाला आणि या परंपरेतूनच निर्माण झालेल्या महाराष्ट्राच्या या नव्या लोकनृत्याची करून दिलेली खास ओळख आणि म्हणूनच ही ओळख आणि हा संस्कृती जपण्याचा एक प्रयत्न या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय तो आव्हाड साहेबांच्या माध्यमातून आणि या संघर्षाच्या माध्यमातून. पुन्हा एकदा आपण सर्वजण जाऊया या पालखी नृत्याच्या स्पर्धेच्या दिशेनं, अर्थात या रिंगणाच्या दिशेनं. संघ प्रवेश करता होतोय श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वर. गतवर्षीचा विजेता संघ निश्चित पुन्हा एकदा आशा पल्लवित असणार आहे ते या संघाच्या. छान देखावा सुरुवातीलाच या ठिकाणी सादर झाला आणि तमाम असणाऱ्या या नृत्यप्रेमींच्या मनावर अधिराज्य केलं सुरुवातीलाच ते या श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वरनं. आणखी पुन्हा एकदा पालखी नृत्याच्या माध्यमातून आपली कला सादर करण्याकरता सज्ज झालेला हा संघ पाहायला मिळतोय तो श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वर. ढोलावर काठी पडते, ढोलाचा नाद आपल्याला पाहायला मिळतोय. आणखी तितकंच झांज वादन. पुन्हा एकदा भगवा डौलाने फडकतोय, निशाण डौलाने फडकतंय आणि टाळांच्या गजरामध्ये या ठिकाणी हे पथक प्रवेश करत झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. ते रिंगणामध्ये तितकाच जल्लोष, तितकाच उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय तो या पथकाचा. सुंदर वादन, सुंदर सनई वादन हे देखील आपल्याला पाहायला मिळतंय. आणि पुन्हा एकदा छान सलामी दिलेली पाहायला मिळते ती या पथकानं.
पालखी नृत्याचा कार्यक्रम इतका उत्कृष्ट पार पडतो की अभूतपूर्व सकारात्मक असा प्रतिसाद मिळतो. आजकाल समाजामध्ये भावनिक आणि वैचारिक स्थैर्याची गरज आहे. सुख आणि यश दोन्ही सर्व सुकृताची फळं आहे. चिरंतर आनंद सुखासाठी शुद्ध विचाराची गरज आहे. याच्या सुंदर असा मनोरा या ठिकाणी डोकीवर पालखी घेतलेली आहे आणि त्याच्यावर श्री नमस्कार करत आहेत. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये सर्वांनी त्यांना साथ द्या. खरोखर सुंदर संकल्पनेतून हा मनोरा सादर केलेला आहे. अभूतपूर्व सकारात्मक असा भाविकांनी त्यांना प्रतिसाद दिलेला आहे. सूर ताल उत्कृष्ट कलेचा आविष्कार, मराठी संगीताचा अचूक ठेवा, श्रोत्यांचा उदंड प्रतिसाद पाहूनच या ठिकाणी विविधतेने नटलेला हा पालखी नृत्य आपल्याला पाहायला मिळतोय. संगीत रंगभूमी हा एक खजिना आहे. सप्तसुरांनी नटलेल्या गाण्यांचा स्वाद आहे. सुरेल गीतांचा मधुर नजराणा या ठिकाणी सादर होत आहे. संघर्ष सेवाभावी संस्थेमार्फत या कळवा ठाणावासियांना, या भाविकांना आजकालच्या या महागाईच्या काळामध्ये आपणाला मुलांच्या परीक्षेच्या या दृष्टिकोनातून आपल्याला शिमग्याला जायला मिळत नाही, परंतु माननीय जितेंद्र आव्हाड साहेब आमदार यांच्या सौजन्याने आणि शुभ आशीर्वादाने या ठिकाणी आपणाला कोकणवासियांना शिमगा उत्सव इथं साजरा करायला मिळतो. हा एक खरोखर जितेंद्र आव्हाड साहेब यांचा एक पाठीशी ही पुण्याई मोठी पुण्याई असेल. त्यांचा पुढील आयुष्य, कारकीर्द सुखाची, समृद्धीची, भरभराटीचं त्यांना उदंड आयुष्य लाभो श्री देवी चरणी आम्ही प्रार्थना करतोय. सुंदर सुंदर निशाणा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. हा भगवा निशाण ह्या हिंदू धर्माचं प्रतीक आहे. हे भगवा निशाण विजयाचं प्रतीक आहे. सुंदर सुंदर सूर ताल शब्द भाव, सुरेल गीतांचा मधुर नजराणा, वाजंत्रीच्या मंगल सुरामध्ये विविध गाण्यांचा या ठिकाणी आपला सादरीकरण मिळतंय. म्हणून उत्कृष्ट कलेचा आविष्कार, मराठी संगीताचा अचूक ठेवा, श्रोत्यांचा उदंड प्रतिसाद पाहूनच रसाळ गोड दमदार आवाजामध्ये गायलेली गाणी आम्हाला अभिप्रेत वाटतात.
निश्चित छान असा पुन्हा एकदा नृत्याविष्कार सादर होताना आपल्याला पाहायला मिळतोय तो या श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वरच्या माध्यमातून.
लयबद्ध पद्धतीने पालखी नाचवली जाते. पुन्हा एकदा छान ठेका धरला जातोय. उंच असं निशाण फडकवत असतानाच त्या मागोमाग उत्कृष्ट असं झांज वादन देखील आपल्याला पाहायला मिळतंय. आणि गतवर्षीचा हा विजेता संघ असल्यामुळं निश्चित पुन्हा एकदा सर्व तमाम नृत्यप्रेमींच्या नजरा भिडल्या त्या अर्थात श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वरवरती, कारण गतवर्षीचा विजेता संघ आणि त्यामुळे निश्चित या संघाकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत त्या नृत्यप्रेमींना आणि आयोजकांना. छान असा पुन्हा एकदा स्टंट केला जातोय. पालखी नाचवली जाते आगळ्या वेगळ्या स्टाईलनं, वेगवेगळ्या पद्धतीनं आणि तितकंच सुंदर ढोलवादन आपल्याला पाहायला मिळते. ढोलाच्या ठेक्यावरती सुंदर असं पालखी नृत्य केलं जातंय आणि खऱ्या अर्थानं नृत्यप्रेमींना एक वेगळा क्षण या ठिकाणी अनुभवायला मिळतोय. वेगवेगळे क्षण, नेत्रसुख देणारे असे क्षण निश्चित अनुभवायला मिळत आहे. आतापर्यंत ज्या ज्या नृत्य पथकांनी या ठिकाणी नृत्य सादर केली, आपली कला सादर केली, प्रत्येकाने वेगवेगळे स्टंट केले, प्रत्येकाने वेगवेगळे देखावे सादर केले. काही देखाव्यातून तर निश्चित आदर्श घेण्यासारखे देखावे सादर केले आणि प्रत्येक देखावे सादर करत असताना एक वेगळा संदेश, वेगळी शिकवण देणारे असे देखावे हे देखील सादर केले आणि त्यामुळं एक वेगळाच उत्साह, वेगळंच उधाण या ठिकाणी आलेला आपल्याला निश्चित पाहायला मिळतंय. छान असा पुन्हा एकदा नृत्याविष्कार आपल्याला पाहायला मिळतोय तो श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वरच्या माध्यमातून. उत्कृष्ट असं झांज पथक या ठिकाणी, तितकंच ढोल वादन, आणखी पालखी नाचवली जाते. कधी वर्तुळाकार, कधी अर्ध गोलाकार, कधी गोलाकार पद्धतीनं पालखी नाचून पुन्हा एकदा मनोरा रचला जातोय तो या श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वरच्या माध्यमातून गोलाकार पद्धतीचा मनोरमा रचला गेला. आणखी पुन्हा एकदा 1+1 या पद्धतीनं हा मनोरा रचत, ज्या पद्धतीनं दहीहंडीला एक थर रचले जातात त्या पद्धतीने थर रचून पुन्हा एकदा 1+1 पद्धतीनं या ठिकाणी खांद्यावरती पालखी घेऊन या ठिकाणी पालखी नाचवली जाते. पुन्हा एकदा खांदे पलट होते, पालखी खाली घेतली जाते. आणखी या पद्धतीतून छान असं पुन्हा एकदा नृत्याविष्कार आपल्याला पाहायला मिळतोय तो या श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वरचा. प्रत्येक च्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद ओसंडून असताना पाहायला मिळतोय, कारण एक वेगळा शिमगोत्सव आपण या ठिकाणी अनुभवतोय. आणखी पालखी नृत्य स्पर्धेला सामोरं जात असताना एका चांगल्या उत्सवाचे आपण या ठिकाणी साक्षीदार होतोय, याचा आनंद हा देखील निश्चित असणार आहे तो प्रत्येक या ठिकाणी नृत्यप्रेमीच्या मनामध्ये. आणि म्हणून पुन्हा एकदा आपण जाऊया या रिंगणाच्या दिशेने. छान नृत्याविष्कार आपल्याला पाहायला मिळतोय, अनुभवायला मिळतोय. छान असा नृत्याविष्कार होत असतानाच सुंदर अशी पालखी नाचवली जाते. खरं तर या ठिकाणी मनपूर्वक आपण धन्यवाद द्यायला हवेत आव्हाड साहेबांना, यांच्या संकल्पनेतून ही साकारलेली पालखी नृत्य स्पर्धा खऱ्या अर्थानं कोकणी माणसाचा खऱ्या अर्थानं सन्मान कसा ठेवावा हे शिकावा.
ते आव्हाड साहेबांकडून आणि आव्हाड साहेबांच्या माध्यमातून संघर्षाच्या माध्यमातून कोकणी माणसाला सन्मान देत असताना कोकणी संस्कृती जपण्याचं काम खऱ्या अर्थानं या vagnatya माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वर नृत्य सादरीकरण आपण पाहतोय. पुन्हा एकदा या ठिकाणी निशाण उंचावून फडकवत असताना वेगवेगळ्या स्टाईलनं मागे पुढे होत खऱ्या अर्थानं एक पाऊल मागे एक पाऊल पुढे या पद्धतीनं एक वेगळा ठेका पुन्हा एकदा धरला जातोय. आणखी खऱ्या अर्थानं एक वेगळी रंगत या ठिकाणी आलेली आपण पाहतोय ती या स्पर्धेला. आणि खरं तर माध्यम आहे श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वर यांच्या माध्यमातून हा नृत्याविष्कार सादर होताना आपण पाहतोय. या पुढील संघ असणार आहे साडवली श्रीदेवी वाघजाई साडवली संगमेश्वर. आपण आपला संघ तयार ठेवायचा आहे. साडवली श्रीदेवी वाघजाई साडवली संगमेश्वर संघ प्रतिनिधी आपण आपला संघ तयार ठेवायचा आहे. आणि त्यानंतर असणार आहे श्री भैरी भवानी पालखी नृत्य पथक येगाव संघ प्रतिनिधी सुनील चव्हाण, आपण आपला संघ देखील तयार ठेवायचा आहे. छान नाद घुमलेला आपल्याला पाहायला मिळतोय फुलांच्या ताशाचा आणखी सनईचा या सूर तालावरती छान अशी आपल्या आईची पालखी या ठिकाणी रिंगणात नाचताना आपण पाहतोय. ज्यांच्या संकल्पनेतून खऱ्या अर्थानं हा शिमगोत्सव आणखी ही पालखी नृत्य स्पर्धा खऱ्या अर्थानं साकारली आणि या संघर्षाचे सर्वेसर्वा या सर्वांचे मार्गदर्शक एक कुशल नेतृत्व सन्माननीय जितेंद्रजी आव्हाड साहेब यांचे देखील या ठिकाणी थोड्याच वेळात आगमन होणार आहे. आपण त्यांच्या स्वागतासाठी तर सर्वजण सज्ज आहोतच. थोड्याच वेळात त्यांची या मंचाला उपस्थिती आपल्याला लाभणार आहे. आणि पुन्हा एकदा हा मंच निश्चित या ठिकाणी पुन्हा एकदा उठावदार पद्धतीनं आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांना घेऊन जातो या रिंगणाच्या दिशेनं, खऱ्या अर्थानं पालखी स्पर्धेच्या दिशेनं. माथ्यावरती खऱ्या अर्थानं ही पालखी घेऊन नाचवली जाते, मनोरा रचला जातोय आणि पुन्हा एकदा आपलं अस्तित्व सिद्ध करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय तो या श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वर कडून वेगवेगळे स्टंट, वेगवेगळे देखावे, वेगवेगळे नृत्याविष्कार सादर होताना आपल्याला निश्चित पाहायला मिळत आहे. छान असं निशाण पुन्हा एकदा या पुढील संघ आपण आपला संघ तयार ठेवायचा आहे. साडवली श्रीदेवी वाघजाई साडवली संगमेश्वर आपल्याकरता कॉल असणार आहे. हा नृत्याविष्कार संपुष्टात येता क्षणीच आपण सज्ज राहायचंय. साडवली श्रीदेवी वाघजाई साडवली संगमेश्वर संघ प्रमुख आपल्याला देखील विनंती असणार आहे, आपण आपला संघ तयार ठेवायचा आहे.
सज्जन आणि भाविक लोकांचे सहकार्य यातून कोणत्याही चांगल्या गोष्टी निर्माण व्हाव्यात, अधिकाधिक लोकांना शिमग्याचं महत्त्व पटावं आणि त्यातून त्यांनी स्वतःचा उत्कर्ष घ्यावा म्हणून उत्कृष्ट कलेचा आविष्कार, मराठी संगीताचा अचूक तेव्हा श्रोत्यांचा उदंड प्रतिसाद पाहूनच आपण shimga उत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी माननीय आमदार जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सालाबादप्रमाणे यावर्षी धडाकेबाज पद्धतीने या ठिकाणी घेतला जातोय. आणि खरोखर ठाणावासियांसाठी एक भाग्यच आम्ही समजतो की कोकणवासियांसाठी अनेक विविध योजना माननीय जितेंद्र आव्हाड साहेब यांच्याकडून सादर केल्या जातात. गणपती आणि शिमग्यासाठी खास कोकणवासियांना गावी जाण्यासाठी त्यांच्याकडून गाड्यांची व्यवस्था केली जाते आणि मोफत पद्धतीने. त्याचप्रमाणे shimga उत्सव सारखा एक सुंदर संकल्पनेतून साकार झालेला कार्यक्रम आणि अभूतपूर्व सकारात्मक असा सगळ्यांचा मिळणारा प्रतिसाद पाहून आम्ही कोकणवासीय समाधानी आहोत. आपल्याला माहीत आहे की नोकरी धंद्याच्या निमित्ताने शहरामध्ये, मुंबई, ठाणा अशा विभागामध्ये कोकणी समाज मोठ्या संख्येने असतो. मला वाटतं 85% शहरामध्ये लोक आहेत, 15% फक्त गावाला लोक असतात. आणि अशा परिस्थितीमध्ये ठाणा जिल्ह्यामध्ये जवळजवळ 65 ते 60% कोकणवासीय या ठिकाणी राहतात आणि त्यांना फार मोठं हे एक समाधान वाटतं की शिमग्यासारखा उत्कृष्ट पवित्र धाग्याने जोडलेली ही नाती आहेत आणि हे आपणाला शहरामध्ये आपल्या पायाजवळ पाहायला मिळतात. ही एक समाधानाची बात आहे. संघर्ष सेवाभावी संस्थेमार्फत असे अनेक कार्यक्रम राबवले जातात आणि खरोखर माननीय जितेंद्र आव्हाड साहेब यांची पुण्याई या ठाणे जिल्ह्याला असल्यामुळं विविध कार्यक्रमामध्ये आम्ही सहभागी असतो. याचा आम्हाला आनंद अनेक काळ मिळत राहावा अशी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद. छान असं नियोजन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय ते आव्हाड साहेबांच्या माध्यमातून आणि त्यांच्या संकल्पनेतून हा शिमगोत्सव आणखी पालखी नृत्य स्पर्धा खऱ्या अर्थानं आई वाघजाई त्यांना उदंड आयुष्य देवो हीच आई वाघजाई चरणी आपण नम्र प्रार्थना सर्वांनी करूया. कारण एखादा उपक्रम राबवत असताना त्या उपक्रम राबवत असतानाच्या यातना आणि त्याच वेळेला घेत असणारे परिश्रम हे निश्चित या ठिकाणी आपल्याला विशेष दाद द्यावी लागेल की आव्हाड साहेबांना आणखी या संघर्ष संस्थेला छान अशा उपक्रमाच्या माध्यमातून आपण पाहतोय या ठिकाणी यशस्वी असा शिमगोत्सव साजरा होतोय. त्याचबरोबरीनं छान अशी पालखी नृत्य स्पर्धा खऱ्या अर्थानं कोकणी संस्कृती जोपासण्याचं काम या माध्यमातून होताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणखी श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वर छान असा नृत्याविष्कार सादर करताना सुंदर असा नृत्याविष्कार आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा मनोरा रचला जातोय. या माथ्यावरती आपल्या आईची पालखी घेतली जाते आणि गोलाकार पद्धतीनं पालखी फिरवून नाचवली जाते. या पुढील संघ साडवली, श्रीदेवी वाघजाई साडवली संगमेश्वर, आपण आपला संघ तयार ठेवायचा आहे आणि लगेचच श्री भैरी भवानी पालखी नृत्य पथक एकाव, आपण देखील आपला संघ तयार ठेवायचा आहे. अंतिम टप्प्यातील ज्याला आपण म्हणतो हा नृत्याविष्कार सादर होतोय तो या श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वर कडून सुरुवातीला सुंदर.
देखावा, सुंदर नमुने, सुंदर ढोलवादन आणि तितकंच सुंदर सनईच्या तालामध्ये चाललेली ही सुंदर अशी पालखी नृत्य स्पर्धा. आणि त्या निमित्तानं या पालखी नाचवण्याचा कार्यक्रम आपण पाहतोय तो या श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वरचा. छान असं नृत्याविष्कार सादर होताना आपण पाहतोय. निशाण आणि की झांज वादन अग्रस्थानी निशाण फडकत असताना सुंदर स्टंट आपण पाहतोय. एवढं मोठं धारिष्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय ते देव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वरचं. वेगवेगळे थरार या ठिकाणी वेगवेगळे मनोरे यांनी रचले. तोच हा श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वर संघ गतवर्षीचा याच ठिकाणचा विजेता संघ आहे आणि त्यामुळं निश्चित पुन्हा एकदा अशा सर्वांच्या पल्लवीत झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. ते या संघाच्या बाजूनं छान नृत्याविष्कार सादर झाला तो या गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वरचा. पुढील संघ असणार आहे साडवली श्रीदेवी वाघजाई साडवली संगमेश्वर. आपण आपला संघ तयार ठेवायचा आहे. हा नृत्याविष्कार संपुष्टात येता क्षणी आपण ताबा घेण्याकरता सज्ज राहायचंय. आणि त्यानंतरचा संघ असणार आहे श्री भैरी भवानी पालखी नृत्य पथक एगाव. संघ प्रतिनिधी सुनील चव्हाण. आपण आपला संघ तयार ठेवायचा आहे. अंतिम टप्प्यातील ही काही क्षण आपण अनुभवतोय ते या श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वरचे आणि त्यांच्या नृत्याविष्कारातील सुंदर नृत्याविष्कार सादर केला तो या श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वरनं. सुंदर ढोलवादन, तितकं सुंदर सनई वादन आपण पाहतोय. छान सनईच्या सुरामध्ये आणखी ढोल ताशांच्या गजरामध्ये आपल्या आईची पालखी नाचवताना या ठिकाणी पाहायला मिळत आहे ती श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळेचे सर्व भोई. पुन्हा एकदा पालखी गोलाकार पद्धतीने रिंगण करून नाचवली जाते आणि खऱ्या अर्थाने एक वेगळा आनंद या ठिकाणी हा संघ घेताना पाहायला मिळतोय तो श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वर. पुढील संघ असणार आहे साडवली श्रीदेवी वाघजाई साडवली संगमेश्वर. आपण आपला संघ तयार ठेवायचा आहे. आणि त्यानंतरचा संघ असणार आहे श्री भैरी भवानी पालखी नृत्य पथक एगाव. संघनायक असणार आहे सुनील चव्हाण. शेवटच्या काही क्षणातील हा नृत्याविष्कार आपण पाहतोय. आता मात्र थोडं स्पीड घेतलं जाते आणखी खऱ्या अर्थानं या ठिकाणी पुन्हा एकदा एक वेगळा नृत्याविष्कार, पुन्हा एकदा वेगळी सलामी. खऱ्या अर्थानं ही अखेरची सलामी म्हणावी लागेल आणि अखेरची सलामी देत असतानाच हा पुन्हा एकदा उंचावर उचलून घेतलं जाते आणि पंचांच्या विसलचा त्या ठिकाणी आवाज येतोय. या ठिकाणी वेळ संपुष्टात येते. पुढचा संघ साडवली श्रीदेवी वाघजाई साडवली संगमेश्वर. आपण आपला संघ घेऊन तयार राहायचंय. धन्यवाद खोत सर.